मित्रांनो, ऑप्शन चैन लर्निंग सिरीजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही सिरीज असंच चालत राहणार आहे, तुम्हाला शिकण्यासाठी खूप मजा येणार आहे. आपण एकदम झिरोपासून सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत तुम्हाला हे झिरोपासून मी सुरुवात करणार नाही तोपर्यंत ते तुम्हाला समजण्यास मदत होणार नाही. बरेच असे लोक आहेत की बाबा ते म्हणतात आम्हाला ॲडव्हान्स लेवलचं सांगा. अरे जरा संयम ठेवा. जे आपण जे स्टार्टिंग करणार आहोत एकदम झिरोपासून करणार आहोत त्याच्यामध्ये, ठीक आहे. आपण मागच्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये आपण याचा इंटरफेस समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता जर कुणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. आता या ठिकाणी आपण काय करूयात, स्पेसिफिक हा निफ्टीचा जो इंटरफेस आहे ना त्याला आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ही निफ्टीची जी ऑप्शन चेन आहे यामध्ये निफ्टीची स्पॉट प्राइस आपल्याला दिसत आहे बावीस हजार चारशे पाच. बावीस हजार चारशे पाच कुठं दिसायली? बावीस हजार चारशे पाच ही इथं स्पॉट प्राइस आपल्याला दिसेल. याचा अर्थ काय, म्हणजे निफ्टीचा सध्याचा चालू भाव किती आहे, बावीस हजार चारशे पाच. सुरुवातच ऑप्शन चेन पाहताना आपण सुरुवातच इथून करायला पाहिजे. ॲक्च्युअल म्हणजे निफ्टीचा भाव सध्या काय चालू आहे, स्पॉट प्राइस काय चालू आहे, बावीस हजार चारशे पाच. आता त्याच्यानंतर तो जो कॉलम दिसतोय आपल्याला, हा कॉलम आहे, हा स्ट्राईक प्राइसचा कॉलम आहे, ज्याची सुरुवात झाली आहे एकवीस हजार नऊशे पन्नास पासून. ही स्ट्राईक प्राइसचा जो कॉलम आहे ना याची सुरुवात झाली एकवीस नऊशे पन्नास पासून. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर ह्या एल टी पी कॅल्क्युलेटरमध्ये आपल्याला जो टॉप आहे ना वरती दिसतो, वरती नाही ॲक्च्युअली याचा टॉप ना याचा टॉप खालती आहे, हे टॉप आहे आणि हा बॉटम आहे. का आहे त्याचा रिझन सांगतो. आता या ठिकाणी निफ्टीची जी ऑप्शन चेन सुरुवात झालेली आहे एकवीस हजार नऊशे पन्नास या स्ट्राईक प्राइस पासून इथून सुरुवात झालेली आहे. ओके, एकवीस हजार नऊशे पन्नासच्या नंतरची जी स्ट्राईक प्राइस आहे ती आहे बावीस हजार, म्हणजे एकवीस हजार नऊशे पन्नास पेक्षा बावीस हजार हा मोठा मोठी संख्या आहे. पन्नास पॉईंट बावीस हजारच्या नंतर बावीस हजार पन्नास दिसेल तुम्हाला इथं, त्यानंतर बावीस हजार शंभर, बावीस हजार एकशे पन्नास, बावीस हजार दोनशे, बावीस हजार दोनशे पन्नास, बावीस हजार तीनशे, तीनशे पन्नास अशा पद्धतीनं खालून वर हे नंबर्स तुम्हाला वाढताना दिसत आहेत. या स्ट्राईक प्राइसमधील जे नंबर्स आहेत तो वाढताना दिसून येत आहे. म्हणून तुम्ही हे कन्सेप्ट समजून घ्या. ऑप्शन चेनमध्ये भले ती एन एस सीची ऑप्शन चेन असेल किंवा एल टी पी कॅल्क्युलेटरची ऑप्शन चेन असेल, टॉप आणि बॉटम हा आहे, हे तुम्ही समजून घ्या. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपले जी एल टी पी कॅल्क्युलेटरमध्ये सपोर्ट आणि डेफिनेशन डेफिनेशन जे आहेत ना ह्या कन्सेप्टवर डिपेंड आहेत सर्व. जे सिनेरिओ मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, chart of accuracy C O A one point zero, याला जर समजून घ्यायचं असेल तर ऑप्शन चेनमध्ये हा बॉटम आणि हा टॉप हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर चला मग आपण पुन्हा एकदा रिवाइड करूयात. ऑप्शन चेनमध्ये बॉटम कोणता झोन, हा बॉटम, कशामुळे बॉटम? सुरुवात याची एकवीस हजार नऊशे पन्नास म्हणजे या छोट्या स्ट्राईक प्राईसपासून झालेली आहे. आणि टॉप कोणता? टॉप खाली. आता ॲक्च्युअल आपण याला हे करून पाहूयात. हा टॉप एक बावीस हजार नऊशे, बावीस हजार नऊशे टॉप कशामुळं? कारण एकवीस हजार नऊशे पन्नासपेक्षा बावीस हजार ही संख्या मोठी आहे म्हणून हा टॉप आहे. ओके, टॉप आणि बॉटम ही कन्सेप्ट क्लिअर तुमची झाली असेल आशा करतो. नसेल समजलं तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, मी कशासाठी बॉटम म्हणतोय, कशासाठी मी टॉप म्हणतोय, डेफिनेटली तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय.